जो आम्ही बैल दिला होता सुंदर बैल,
हे शांत
जो आम्ही सुंदर बैल त्यांना दिला होता तो काही व्यवहार त्यांनी कंप्लीट केला नाही, त्याच्यामुळे तो बैल आम्हाला अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला हजर झालाच पाहिजे.
ठीक. नाही, तोपर्यंत काही प्रयत्न येणार नाही असं ठरलंय ना सगळ्यांचं.
प्रेत म्हणजे
बॉडी.
काय म्हणावं काय?
साहेबांचा आहे का आता?
आपल्या मागण्या त्यांनी रीतसर ऐकलेल्या आहेत, त्यांचं ऐका.
आता त्यांचं ऐका.
एक मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी. सत्तावीस तारखेला ज्या टायमाला हा प्रसंग घडला त्या टायमाला आता ताईंनी जर त्यांचं म्हणणं मांडलंय, पण त्याच प्रकारे तुम्ही कोणी आपल्यापैकी कुठेही कोणी वैभव कदम आणि पिंटू सोबत होते, हे मान्य सगळ्यांना?
बरोबर आहे.
वैभव कदमला आणि पिंटूला तुम्ही समक्ष विचारा किंवा इथे वैभव असतील तर वैभव यांनी पुढे यावं लागेल. तर वै वै- वैभवच्या समक्ष सर्व कारवाई झाली आहे.
हो, ते पुण्यामध्ये आहे.
वैभव
रणजित सर आणि रणजित सर आणि goutam kakade यांच्या जो व्यवहारातून जो प्रकार झालेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. आ, ह्या प्रकाराचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी स- संघटनेमार्फत निषेध करतो. हा प्रकार घडायला नाही पाहिजे. आणि अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मी एकच अ, पोलीस स्टेशनला मागणी करतो की या प्रकाराची निपक्षपातीपणाने चौकशी करून याच्यात योग्य तो न्याय निंबाळकर कुटुंबाला मिळवून द्यावा. तसेच तो सुंदर बैल आहे तो ज्याचा मालकीचा आहे, ज्याचा मालकी हक्क त्याच्यावरती आहे, त्या तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडओव्हर करण्यात यावा अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो.
नाही, आजच नाही, पोलीस नाही इथं ठेव.
फाशी.
कशाला आणू म्हणा.
एक मिनिट थांबा, थांबा, दोन मिनिट, एक मिनिट. बोलतील ना साहेब, साहेब, साहेब.
काही काहीतरी.
हम्म.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.